शिक्षा से आते हैं सकारात्मक विचार और उसी से होगा नारी का उद्धार, याच म्हणीप्रमाणे टीम सारथीने तुमच्यासाठी एक स्पेशल निर्णय घेतला, एक विशेष निर्णय, असा एक निर्णय जो येणाऱ्या काळात बऱ्याच मुलींना, बऱ्याच विमेन्सला एक वेगळी संकल्पना, एक वेगळं आयुष्य, एक वेगळं विचार, एक वेगळं करिअर देऊन जाईल. या संदर्भात मी आज तुमच्या समोर एक पुढच्या 5 ते 7 मिनिटांमध्ये या संदर्भात टीम सारथीचे संपूर्ण विचार मांडण्यासाठी उभा आहे. सर्वप्रथम सर्वांना विमेन्स डेच्या, जागतिक महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, या जागतिक महिला दिनानिमित्त आपणही समाजाची एक जबाबदारी म्हणून समाजाचं एक देणं लागतो या संकल्पनेतून आम्ही टीम सारथीच्या वतीनं 10 विद्यार्थिनींना, 10 मुलींना एक स्पेशल बॅच जी आहे, ऑनलाईन बॅच, ही लाईव्ह किंवा रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये free of cost with all facilities team सारथीच्या वतीनं देतोय. त्या संदर्भात मी आज तुमच्या समोर त्या गोष्टी <clears throat> पुढच्या 5 ते 7 मिनिटात मांडतो. आता या कोर्समध्ये म्हणजे जी बॅच आपण सर्व विद्यार्थी म्हणजे ज्या 10 मुलींना देणार आहे त्या बॅचबद्दल थोडीशी माहिती ओव्हरलुक करून घेऊया आणि मग पुढे जाऊया. तो जो कोर्स आहे म्हणजे आपल्या जसे सारथीच्या वेगवेगळ्या बॅचेस चालतात, मग बँकिंगच्या बॅचेसमध्ये आपण 2 प्रकारच्या बॅचेस देतो, एक जनरल बँकिंग किंवा जनरल बँकिंग प्लस AFO. यापैकी कुठलाही कोर्स जो आहे हा कम्प्लिटली फ्री ऑफ कॉस्ट या 10 मुलींना मिळणार आहे. या 10 मुलींना बॅच लाईव्ह स्वरूपात किंवा रेकॉर्डेड स्वरूपात कशा पद्धतीने घ्यायची, ती जनरल बँकिंगची असावी की ती ॲग्रिकल्चर फील्ड ऑफिसरची असावी किंवा ती दोन्ही असावी, कोणती घ्यायची, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या तुमच्या रिक्वायरमेंटनुसार तुम्हाला विचारून त्या त्या हिशोबाने अलॉट केल्या जातील. बरं, सोबत सोबत आपण ज्या सारथीच्या विद्यार्थ्यांना बुक्स देतो, जे विद्यार्थी पेड बॅचेस परचेस करतात त्यांच्या माध्यमातून आपण त्यांना बुक्स देत असतो, तर हे बुक्स सुद्धा तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट तुमच्या घरी मिळतील. सोबत ऑनलाईन टेस्ट असेल आणि या बॅचची जी व्हॅलिडिटी आहे ही 1 इयर अनलिमिटेड टाइम्स तुम्ही या लेक्चर्सला बघू शकता. आता या कोर्समध्ये एनरोल होण्यासाठी किंवा ही जी फॅसिलिटी आहे ही फ्री ऑफ कॉस्ट नेमकी कुणाला मिळणार आहे, कशाच्या बेसिसवर मिळणार आहे, तर सगळ्यात पहिली कंडिशन यासाठी आम्ही ठेवली आहे की त्या विद्यार्थिनीचं ग्रॅज्युएशन जे आहे हे 8 मार्च 2024च्या अगोदर पूर्ण झालेलं असावं. मग जी मुलगी किंवा जी विद्यार्थिनी 8 मार्च 2024च्या अगोदर आपलं ग्रॅज्युएशन कंप्लीट करते अशी एक विद्यार्थिनी, सोबत ती विद्यार्थिनी existing student of Saarthi education, Saarthi एज्युकेशनची existing student नसावी. मग सारथी एज्युकेशनची एक्झिस्टिंग स्टुडंट जर असेल तर त्या लोकांना या फॉर्म भरता येणार नाही किंवा त्यांनी यासाठी अप्लाय करू नये, कारण ऑलरेडी तुम्ही एक बॅच कंप्लीट केली आहे. तर आमचा इच्छा अशी की नवीन जे विद्यार्थिनी आहेत, ज्या नवीन लेकरं आहेत, ज्यांना या बॅचेस करायचे आहेत किंवा ज्यांना या क्षेत्रामध्ये यायचं आहे, अशा लोकांनी ही अपॉर्च्युनिटी आपण स्वतःहून द्यावी. आणि सोबत सोबत तिसरी कंडिशन काय की जी विद्यार्थिनी या बॅचला एनरोल करू इच्छिते ती सिंगल पॅरेंट असावी, म्हणजे फक्त आई किंवा फक्त वडील. आता नॉर्मली आपल्याकडे आई वडील असतील म्हणजे डेफिनेटली चांगला एक फॅमिली सपोर्ट आपल्याकडे आहे असं आपण कन्सिडर करतो. बरेच विद्यार्थिनी असे आहेत की ज्यांच्या आई किंवा वडील सध्या हयात नाही आहेत, त्यामुळं तेवढी आर्थिक परिस्थिती जी आहे ती तेवढी चांगली नसल्यामुळं यांना आपण हे प्रेफरन्स जे हे देतोय. तर या तीन कंडिशनच आहेत, बाकी कुठलीही कंडिशन नाही, कुठली एक्झाम आपण घेणार नाही, काहीच नाही घेणार. मग सर नेमकं या तिन्ही कंडिशनमध्ये आम्ही बसतो, मग अशा परिस्थितीमध्ये आम्हाला ती बॅच कशी अलॉट होणार? सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला काय करायचंय, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, कमेंट बॉक्समध्ये, आपल्या Saarthi Educationच्या टेलिग्राम चॅनलवर तिन्ही ठिकाणी आम्ही एक गुगल फॉर्मची लिंक देतोय. त्याच्यामध्ये तुमची माहिती व्यवस्थित पद्धतीने भरायची. त्या लिंकवर तुमची माहिती व्यवस्थित पद्धतीने भरली तर गुगल फॉर्म आमच्याकडे येईल. आज संध्याकाळपर्यंत हा तुम्हाला पूर्ण गुगल फॉर्म भरून द्यायचा आहे. आज संध्याकाळी रात्री 12 वाजेपर्यंत हा गुगल फॉर्म तुम्हाला भरून द्यायचा आहे. हा गुगल फॉर्म भरला, माहिती आमच्यापर्यंत पोहोचेल. त्या माहितीच्या आधारावर आमच्याकडून तुम्हाला कॉल केले जातील, म्हणजे Saarthi Educationकडून तुम्हाला कॉल येईल. त्या कॉलमधून तुमची माहिती ऑथेंटिकेट केल्या जाईल. जसं फॉर एक्झाम्पल तुम्ही सारथीच्या कुठल्या ना कुठल्या विद्यार्थ्याच्या किंवा कुठल्या एखाद्या व्यक्तीच्या रेफरन्सने तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचलात, हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत त्या पद्धतीने पोहोचलाय, तर त्या संदर्भात तो तुम्हाला एक कॉलच्या माध्यमातून पूर्ण रेफरन्स जो आहे तुमचा हा क्रॉस चेक केला जाईल, ऑथेंटिकेट केला जाईल की खरंच या तिन्ही कंडिशनमध्ये तुम्ही बसतात का. या तिन्ही कंडिशनमध्ये जर तुम्ही बसलात तर मग तुम्हाला इमिडिएटली बॅच अलर्ट केलं जाईल. तुम्ही म्हणलात सर आम्हाला आत्ताच बॅच पाहिजे, आत्ता मिळेल. सर तुम्ही म्हणले नाही सर आम्हाला अपकमिंग चालू होणारी लाईव्ह पहिल्यापासूनची बॅच पाहिजे, ती मिळेल. तुम्ही म्हणला नाही सर जी बॅच आता पूर्णपणे संपलेली आहे, आम्ही त्या आमच्या हिशोबाने रेकॉर्डेड बघू शकतो, ती बॅच मिळेल. तर अशा पद्धतीची ही एक वेगळी संकल्पना टीम सारथीच्या माध्यमातून सर्व विद्यार्थिनींसमोर येतोय. त्यातल्या 10 विद्यार्थिनींचं आपल्याला सिलेक्शन करायचंय. तर जे विद्यार्थी हे व्हिडिओ बघतायत, जे विद्यार्थी हा व्हिडिओ बघतायत, अशा लोकांनी गरजवंत विद्यार्थ्यांसोबत हे डेफिनेटली शेअर करा, त्यांना रजिस्टर करायला लावा. ऐन वेळेवर एखाद दोन विद्यार्थिनी खूपच बिकट परिस्थिती आहे सर, 10 विद्यार्थिनी झाल्यात, पण अजून एक विद्यार्थिनी अशी आहे जिला आई वडील नाही आहेत, अशा एखाद दोन केसमध्ये आपण स्वतः ते डेफिनेटली ॲडजस्टमेंट ठेवूया. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. पुन्हा एकदा तुम्हाला जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा. भेटूया लवकरच.